मित्रांनो, सरकारी योजना मराठी माहिती यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी आपणास trai विभागाकडून सुरू करण्यात आलेल्या CNAP caller name presentation या सेवेबाबत संपूर्ण माहिती दिली होती. नवीन व्ह्युअर्स ह्याच चॅनलवरील माझा तो CNAPच्या बाबतचा व्हिडिओ बघून संपूर्ण माहिती घेऊ शकता. तरीही आता जे नवीन मित्र हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्याकरिता थोडक्यात माहिती देतो. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अनोळखी कॉल ओळखण्यासाठी Truecaller सारख्या थर्ड पार्टी ॲप्सवर अवलंबून होतो. पण मित्रांनो, त्या ॲप्समध्ये युजर्स स्वतः नाव अपडेट करतात आणि त्यामुळे अनेक वेळा चुकीची किंवा फसवी माहिती दिसते. पण CNAP सेवा थेट टेलिकॉम कंपन्यांच्या अधिकृत डेटाबेसशी जोडलेली असल्यामुळे यामध्ये दिसणारं नाव खरे आणि अधिक विश्वासार्ह आणि प्रामाणिक असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास CNAP सेवेचा लाभ कसा घ्यावा ह्याची माहिती देत आहे. तर मित्रांनो, ही सेवा घेण्यासाठी आपणास कुठलाही ॲप डाउनलोड करण्याची अजिबात गरज नाही. गुगल प्ले स्टोअरवर CNAP ह्या नावाने बरेचसे डुप्लिकेट ॲप सुद्धा आलेले आहेत. कृपा करून तुम्ही त्यामधील कोणतेही ॲप डाउनलोड करू नका, कारण CNAP सेवा डायरेक्ट टेलिकॉम कंपन्या जसे जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया यांच्याकडून देण्यात येणार आहे. त्याकरिता ह्या कंपन्यांना केंद्र सरकारच्या TRAI trai विभागाकडून तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. सध्या ही सेवा मोठमोठ्या शहरांमध्ये सुरू झालेली असून हळूहळू ती संपूर्ण भारतात पण सुरू होणार आहे. ह्या सेवेचं वैशिष्ट्य म्हणजे आता ह्या पुढे जर तुम्हाला कोणी अनोळखी व्यक्तीने कॉल केला तर तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर त्या व्यक्तीचे खरे नाव दिसेल, जे त्याच्या KYC कागदपत्रांमध्ये नमूद केलेले असेल. ह्या सेवेमुळे फ्रॉड कॉल्सना चांगला आळा बसणार आहे. कोणीही नाव बदलवून तुमची फसवणूक करू शकणार नाही. Truecaller सारख्या ॲप्समध्ये वापरकर्ता स्वतःच्या मनाने नाव बदलवून तुमची फसवणूक करीत होते, पण ह्या पुढे असे काहीच घडणार नाही याची खात्री आहे, कारण ही संपूर्ण सेवा केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, मला सहकार्य करा आणि असेच अनेक नवीन सरकारी अपडेट्सचे मराठीमधले व्हिडिओज लवकर पाहण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.